रसायनीत महाशिवरात्रीनिमित्त यात्रा, दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. रसायनी पाताळगंगा परिसरात रमणीय परिसरात वसलेले गुळसुंदेच्या प्राचीन श्री सिद्धेश्वर मंदिरात प्राचीनत्वाच्या खुणा पाहायला मिळतात. महाशिवरात्रीला इथे मोठी जत्रा भरते. विविध ठिकाणाहून दर्शनासाठी भाविक दाखल होतात. प्राचीन स्वयंभू खारेश्वर शिवलिंग, रसेश्वर येथील स्वयंभू शिवमंदिर, पाताळेश्वर शिवमंदिर, आळे आंबिवली येथील श्री शिवमंदिर, रिस टाटा पॉवरचे श्री शिवमंदिर, सोमाटणे येथील शिवधाम आदी ठिकाणी पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. रसायनी पाताळगंगा परिसरातील या शिवमंदिरात दर्शनासाठी लांब लचक रांगा लागल्याचे दिसून आले. दरम्यान दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून श्री रसेश्वर शिवमंदिरासमोर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने बजरंगी मित्रमंडळाकडून थंडगार पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. महाशिवरात्रीनिमित्त दिवसभरात विविध कार्यक्रम परिसरातील श्री शिवमंदिरात पार पडले. राकेश कराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.